बारामती लोकसभा मतदारसंघाचा अपक्ष उमेदवार म्हणून मी आज माझी उमेदवारी घोषित करत आहे. सध्याची स्थिती ही विस्थापित आणि प्रस्थापित यांच्या लढाईची आहे. मी विस्थापितांचा प्रतिनिधी म्हणून त्यांचा आवाज उठवण्यासाठी ही उमेदवारी दाखल करत आहे. सध्या दोन पवार एकमेकासमोर उभे आहेत. एक पवार पडला तर दुसरा येणार, दुसरा पडला तर पहिला येणार. म्हणजे आच्या पडला तर मच्या येणार आणि मच्या पडला तर आच्या येणार, अशी परिस्थिती आहे. पवारांच्या नारा नाराज असणारे जे लोक आहेत, ज्यांना पवारांच्या विरोधात वोटिंग करायचं आहे, पवारांच्या सत्तेच्या साठमारीच्या राजकारणामुळे वैतागलेले लोक आहेत, या लोकांना तिसरा पर्याय म्हणून ही माझी उमेदवारी मी दाखल केलेली आहे, कर करणार आहे. पवारांनी नेहमी फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतलं, परंतु विशिष्ट वर्गापुरतं त्यांनी राजकारण केलं, त्यांचं सत्ताकारण पण त्यांच्या पुरतंच आहे. वापरा आणि फेका ही यांची आजपर्यंतची नीती आहे. सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून परत सत्ता, अशा अँगलने त्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी आपणास वरचढ होऊ नये यासाठी अनेक कर्तृत्ववान माणसं संपवलेली आहेत. पवारांच्या कपाटामध्ये अनेक एकलव्याचे कापलेले अंगठे आपल्याला आढळतील. पवारांनी त्यांच्या राजकारणासाठी नेहमी जनतेस वेठीस धरलेलं आहे. त्यांच्या प्रत्येक पिढीतला कोणता तरी व्यक्ती प्रत्येक पिढीतला जनतेच्या छाताडावर बसवलेला नेता म्हणून. विकासाच्या राजकारणाचं केवळ सोंग आहे, हा बेगडी विकास आहे आणि याच्यामध्ये स्वार्थ लपलेला आहे. केवळ रस्ते आणि इमारती बांधून विकास होत नाही. या ठिकाणचा त्र्याऐंशी टक्के माणूस हा सुशिक्षित बेरोजगार आहे. फार मोठी लोकसंख्या आहे ही झोपडपट्टीमध्ये, गलीच वस्तीमध्ये राहते, परंतु तरी सुद्धा कॅनॉल दुरुस्त कर, नदी दुरुस्त कर यासाठी कोट्यावधीचा निधी त्यांनी पाण्यात घालवलेला आहे आणि या उपेक्षित लोकांच्याकडे सोयीस्करपणे दुर्लक्ष केलेलं आहे. विकास काम म्हणजे विनाशाचा वरवंटा असं सर्वसाधारण समीकरण झालेलं आहे. विकासाच्या वेळी झाडांची कत्तल, दुकानांची तोडफोड, घरांची तोडफोड, प्रपंच रस्त्यावर अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे विकासाला माणसं वैतागलेली आहेत. विकास करताना यांनी कधीही दूरदृष्टीचा अवलंब केलेला नाही. उजनीचं पाणी आणलं दूषित, त्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागतं, तेव्हा बंद झालं. त्यांनी मध्यंतरी एक टूम काढली होती, अँटी अतिरेकी ट्रेनिंग सेंटर या ठिकाणी आणायचं त्यांनी ठरवलं होतं. त्यावेळेस शब्दवेध म्हणून साप्ताहिकातून मी आवाज उठवला होता आणि लोकांना आणि नेत्यांना हे लक्षात आणून दिलं होतं, अतिरेक्यांचं वक्रदृष्टी बारामती शहराकडे येईल, काही विचित्र प्रकार घडू शकतात, स्फोट करणे, बॉम्ब टाकणे, अशा पद्धतीचे सगळे कार्यक्रम चालू झाले असते आपल्या इकडे आणि अशी पद्धत बरोबर नाही याला विरोध केला होता. दुसरा त्यांनी आणला प्रोजेक्ट बिबट्याची सफारी. बिबट्याची सफारी कुठं असते? गावात असते का गावापासून लांब असते? जंगलामध्ये बिबट्या सफारी असते. गाडी खेली किती लांब आहे, तिथं बिबट्या यायचा आणि बिबट्या यायचा आपल्याला रस्त्याने आढळना, कसं काय तू बरा आहे बाबा, आज काय नाही मला काय जेवण मिळालं, तुला खायचंय मला, असा एखादा बिबट्या समोर उभा राहिला लोकांनी काय करायचं?
म्हणजे <clears throat> कुठलाही दूरदृष्टीचा विचार न करता या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आणल्या जात. मध्ये खत प्रक्रिया, वीज प्रकल्प काहीतरी चालू केला होता खताव प्रक्रिया करून. गॅस चेंबरमध्ये कोंडल्यासारख्या लोकांना त्रास व्हायला लागला. ते झाडं काढले, ऑक्सिजन देणारी सप्तपर्णी आणली, लोकांना श्वास घ्यायला मुश्किल व्हायला लागलं. म्हणजे अशा पद्धतीचा विकास जो आहे हा विकास नसून हा शाप आहे असं म्हटलं तर वावं ठरणार नाही. या विकासाला आमचा विरोध करण्यासाठी, आवाज उठवण्यासाठी माझी उमेदवारी. यांनी शहराचा विकास केला, ग्रामीण भागाचा, तालुक्यांचा इतर विकास केला नाही आणि त्या ठिकाणच्या आमदारांना काम करू दिलं नाही. त्यांना नेहमी दबाव टाकला. त्यांच्या विरोधात वागले की आमदार पाडापाडीचं राजकारण केलं. म्हणजे पवारांच्या डोक्यामध्ये सतत निवडून गेल्यामुळं, विक्रमी मताधिक्याने निवडून गेल्यामुळं यांचे यांच्या डोक्यामध्ये सत्ता गेलेली आहे, सत्ता धुंद झालेली आहे. विशेषतः अजित पवार तर सत्तेच्या धुंदीतनं खालीच उतरायला तयार नाही. विकास काम करण्याची धमकी, विकास काम बंद करण्याची धमकी, गावाचं पाणी बंद करण्याची धमकी, हे नेहमीचे यांची उद्गार आणि यांची विधानं आपण पाहायला पाहतोय. म्हणजे पवारांना आता असं वाटू लागले की जनतेमुळे ते नाही तर त्यांच्यामुळे जनता आहे आणि त्यांचा हा जो गर्व आहे, ही जी दर्पोक्ती आहे, तिला टाळ्या आणण्यासाठी माझी उमेदवारी मी दाखल केलेली आहे. याचप्रमाणे दलितांची आज परिस्थिती बघितली, नेत्यांना कुठं स्थान नाही. इकडच्या पक्षामध्ये, तिकडच्या पक्षामध्ये कोणीच कुठे ना. प्रकाश आंबेडकरांना दुर्लक्षित केलं जातंय, रामदास दुर्लक्षित केले जातंय, जोगेंद्र कवडांना दुर्लक्षित केलं जातंय. आमचा निधीची कपात होत होत चाललेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं शिवस्मारक व्हायला तयार नाही, भीमस्मारक व्हायला तयार नाही, शिवाजी महाराजांचं शिवस्मारक तयार व्हायला नाही तयार नाही. साडेतीनशे फुटाचं पुतळा दीडशे फुटावाला, दीडशे फुटावर सव्वाशे फुटावर आणला, दोनशे कोटीचा निधी दीडशे कोटी आणला. आमचा निधी पळवला जातो. अजित पवार आमचा निधी पळवतात, दुसरीकडे वापरतात. दलितांची शोकांतिका आहे आणि याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी मी उभा आहे. संविधानाचं समर्थन करण्यासाठी उभा आहे. मराठाच्या आरक्षणाचा प्रश्न लोकसभेला मला निवडून दिलं तर त्या ठिकाणी मी अतिशय गंभीरपणे त्या ठिकाणी मांडण्यासाठी मी उभा आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, तो आवाज संसदेमध्ये, लोकसभेमध्ये उठवण्यासाठी मी उभा आहे. आणि ख्रिश्चन, मुसलमान, दलित, उपेक्षित या सगळ्या लोकांचा आवाज संसदेमध्ये उठवणारा माणूस आढळत नाही, विधानसभेमध्ये आढळत नाही. तर लोकसभेमध्ये या लोकांचा आवाज उठवून त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी उमेदवारी दाखल केलेली आहे. माझी ताकद कमी आहे, मला त्याची जाणीव आहे. मी गनिमी कावाने माझी लढाई एकाकीपणे लढणार आहे आणि पुढच्या भविष्यामध्ये सुद्धा पुणे जिल्ह्यामध्ये आघाडी तयार करून पुणे जिल्ह्यातल्या जेवढ्या विधानसभा क्षेत्र आहेत, मतदारसंघ आहेत, त्यामध्ये सुद्धा आमचे इंडिपेंडंट उभा करण्याचा निर्णय मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि उद्या मी त्या दृष्टीने परत काम चालू करणार आहे. आजची परिस्थिती पाहता पवारांच्या मध्ये मताचं डिवायडेशन आहे आणि त्याच्यामुळे शंभर टक्के बहुजन समाजाने जर मला वोटिंग केलं तर मी निश्चितपणे लोकसभेमध्ये विजयी होऊ शकतो अशी खात्री मला या निमित्तानं तशी परिस्थिती आहे. तुम्ही सर्वांनी माझा विचार करावा. मी एक गरीब कार्यकर्ता आहे, उपेक्षित.
चळवळीतून पुढे आलेला कार्यकर्ता आहे, आंबेडकरी चळवळीतून पुढे आलेला कार्यकर्ता आहे कार्यकर्ता आहे. शिव शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांना आदर्श मानणारा कार्यकर्ता आहे. तर यावेळेस माझा जातीपातीचा, पक्षाचा विचार न करता एक बहुजन समाजातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता, त्याचा विचार करून त्यांना लोक लोकसभेमध्ये पाठवा अशा पद्धतीची विनंती मी या निमित्ताने करतो. मी आजची उमेदवारी घोषित करीत आहे. चिन्ह आल्यानंतर मी आपल्या सगळ्याकडे पोहोचणार आहे. धन्यवाद.